ते बोलले की एक दीड महिन्यामध्ये आवाज क्लिअर होईल त्याच्यामुळे आपल्याला उमेदवारी करायला काय अडचण नाही आणि त्याच्यानंतर पूर्ण सगळ्या मतदारसंघातल्या लोकांशी विचारविनिमय करून त्यांच्याशी त्यांचे मतं जाणून घेऊन मगच आपण उमेदवारी अर्ज दाखल केला होता पण अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे केल्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाऊन भाषणं करावे लागत आहेत तर साहेबांना त्या घशाचा त्रास होतोय आणि त्याच्यामुळे आम्ही परत कार्यकर्त्यांशी चर्चा करून जबाबदारीपूर्वक आणि हा निर्णय घेतोय आणि वरिष्ठ पातळीवरून म्हणजे गिरीश भाऊ गिरीश भाऊंशी बोलणं झालं त्याच्यानंतर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब बावनकुळे साहेब आणि आणि केदा नाना आणि निलेशजी बोरा यांनी यें, यांच्या यांच्या मध्यस्थीनी यांनी त्यांचा निरोप घेऊन आले आणि त्याच्यानंतरून पक्षहितासाठी खासदार आदरणीय माझी खासदार चव्हाण साहेब हे जबाबदारीपूर्वक माघार घेत आहेत आणि पक्षासोबत कायम आहेत भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण वरिष्ठांशी निर्णय घेऊन त्या ठिकाणी आज आदरणीय गिरीजी महाव संकटमोचन यांच्या मध्यस्थीवरून निरजी बोरा आणि मी नी स्वतः त्यांच्या संपर्कात होतो आणि त्यांनी देवेंद्रजींशी त्यांचे संपर्क साधून त्यांना निश्चितपणाने पक्षामध्ये त्याची जबाबदारी देण्यात येईल अशा पद्धतीचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे नाही पण मागच्या वेळेस मी त्यांना आश्वासन दिलं होतं तीन ते खासदार होते बरोबर आहे पण राजकीय दृष्टिकोन आता त्यावेळेस प्राप्त पद्धतीनुसार आपल्या निर्णय घ्यावे लागतात निश्चितपणाने आपण भारतीय पवार यांच्यासाठी चव्हाण साहेबांनी माघार घेतलेली आहे आणि भविष्याच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आणि या ठिकाणी युतीचे आपले आहेत ना आपले हेमंत गोडसे यांच्या दोघांसाठी या ठिकाणी चव्हाण साहेब अग्रही राहणार निवडणुकीसाठी